नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. घरात सतत अडचणी, ताण तणाव आहे का? जाणून घ्या दत्त उपाय. कधी लक्षात आलंय का, घरात काहीही कारण नसताना तणाव वाढतो, लहान लहान गोष्टीवरून वाद होतात, पैसे येतात पण टिकत नाहीत, एक अडचण संपते तोच दुसरी सुरू होते आणि मनात एकच प्रश्न उभा राहतो, आपल्याच घराला कोणाची तरी नजर आहे का? आपल्याच घरात काहीतरी अडथळे आहेत का? जर आज तुम्हालाही असंच वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यात मी तुम्हाला घरात अडचणी येण्यामागचे खरे कारण सांगणार आहे. दत्तकृपा तुमच्यावर नक्की कृपा करेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. घरात सतत अडचणी का येतात? शास्त्र आणि अध्यात्म सांगतं, घरात अडचणी येण्याची तीन मोठी कारणं असतात. पहिलं कारण, घरातील नकारात्मक ऊर्जा. सतत भांडण, रडणं यामुळे घरात नकारात्मक शक्ती वाढते. दुसरं कारण, पितृदोष किंवा गुरुदोष. पूर्वज असंतुष्ट असतील किंवा गुरुकृपा नसेल तर कितीही मेहनत केली तरी यश येत नाही. कुठे ना कुठे अडचणी येतात. तिसरं कारण, दत्त तत्वाचा अभाव. कलियुगात दत्त महाराज हे सर्व संकटांचं समाधान आहेत. म्हणूनच तुम्ही दत्तांची भक्ती केलीच पाहिजे. रोज गुरुदेव दत्तांचा जप हा केलाच पाहिजे. तीन, दत्त महाराज अडचणीत का धावून येतात? दत्त महाराज म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही शक्तींचं एकत्र स्वरूप आहेत. जेव्हा घरात मार्ग बंद होतात तेव्हा दत्त महाराज नवीन मार्ग उघडतात आणि ते आपल्या संकटात आपल्याला सामोरे जाण्याची ताकद देतात. पण फक्त नाव घेऊन नाही, योग्य पद्धतीने उपाय केल्यावर ते आपल्यासोबत नक्कीच येतील. दत्तकृपा बरोबर संकटाचा नाश, घरातील संकटांचा अंत. उपाय एक, दत्तदीप उपाय. दत्त महाराजांचा दीप उपाय खूप कमी लोकांना माहीत आहे. कोणता आहे हा उपाय? प्रत्येक गुरुवारी घराच्या मुख्य दाराजवळ एक तुपाचा दिवा लावा. दिवा लावताना फक्त एकच मंत्र म्हणा, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
हा मंत्र अकरा वेळा म्हणा. हा दिवा घरात येणारी नकारात्मक ऊर्जा दरवाजातच थांबवतो, त्याला घरात प्रवेश करू देत नाही. उपाय दोन, दत्त पाणी उपाय. घरातील कलह थांबवणारा हा उपाय आहे. एका तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या. त्यामध्ये तीन वेळा श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असे म्हणा. हे पाणी घराच्या कोपऱ्यात हलकेच शिंपडा. हा उपाय घरातील वातावरण आनंदी आणि शांत करतो आणि मनाला समाधान देतो. उपाय तीन, दत्त नामस्मरण नियम. हा नियम पाळला तर घराची दिशा बदलते. सलग अकरा दिवस सकाळी उठल्यावर कोणाशीही न बोलता अकरा वेळा श्री गुरुदेव दत्त असे नामस्मरण करा आणि म्हणा. हा नियम मन, घर आणि नशीब हे तिन्ही बदलतो. म्हणूनच अकरा वेळा सकाळी उठल्याबरोबर श्री गुरुदेव दत्त असा जप करा आणि मनात नियम ठरवा, मी रोज हा मंत्र म्हणेन. अकरा दिवस बरोबर जीवनातील बदल. हा मंत्र म्हटल्यावर अकरा दिवसात तुमच्या जीवनात बदल जाणवतो का नाही ते तुम्हीच पहा. गुरुचरित्राशी काय नातं आहे? जर अडचणी खूप वाढल्या असतील तर गुरुचरित्र वाचन हा अंतिम उपाय आहे. गुरुचरित्र फक्त पुस्तक नाही, तो दत्त महाराजांचा जिवंत असा आधार आहे. जर तुम्हाला वाटत असेल आता सगळ्या अडचणी येत आहेत, सगळे दुःख येत आहेत, कुठलाच मार्ग दिसत नाही, तर गुरुचरित्राचं पारायण हा सगळ्यात शेवटचा मार्ग आहे. तो जर तुम्ही नियम पाळून केला तर तुमच्या जीवनात आनंद आल्याशिवाय राहणार नाही. आज हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला हा योगायोग नाही. दत्त महाराज तुमच्याकडे पाहत आहेत. फक्त एक वाक्य मनापासून म्हणा, श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहा आणि हा व्हिडिओ दत्त भक्तांपर्यंत पोहोचवा. जर तुमची गुरुदेव दत्तांवरती श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये नक्की श्री गुरुदेव दत्त लिहिताल आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करताल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. धन्यवाद.